Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमधून मराठ्यांसाठी हजारो भाकरी रोज मुंबईकडे. maratha आरक्षणासाठी मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला थेट हातभार लावण्यासाठी कर्जतमधून भाकरीचा ओघ मुंबईकडे सुरू झाला आहे. गेल्या काही दिवसात कर्जतकर बांधवांनी दाखवलेली मदत, एकजूट आणि भावनिक सहभाग सर्वत्र कौतुकास्पद ठरतो आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी राज्यभरातून लाखो maratha बांधवांनी मुंबई गाठली. मात्र आझाद मैदान परिसरात पोहोचल्यावर त्यांना अन्नपाण्याची मोठी कमतरता जाणवली. हे लक्षात आल्यानंतर तातडीनं समाज बांधवांनी मदतीचे हात पुढे केले. raigad, ठाणे, मुंबई परिसरातील मराठ्यांनी भोजन, भाकरी पाठवण्यास सुरुवात केली. यामध्ये raigad जिल्ह्यातील karjat तालुकासुद्धा मागे राहिलेला नाही. कर्जतमधून रोज मोठ्या प्रमाणात भाकरी, चटणी पाठवली जाते आहे. शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी karjat तालुक्यातील समाज बांधवांनी उपासमार होऊ नये म्हणून भाकरी एकत्र करण्याचे नियोजन केले. संध्याकाळी चार वाजून सत्तावन्न मिनिटांच्या लोकलने हजारो भाकरी मुंबईकडे रवाना करण्यात आल्या. दरम्यान या उपक्रमासाठी समन्वयकांनी सकाळी केलेल्या आवाहनाला कर्जतकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. अवघ्या काही तासात क्यू आर कोडच्या माध्यमातून दोन लाखाहून अधिक आर्थिक मदत जमा झाली. अजूनही मदतीचा ओघ सुरू असल्याचं समन्वयकांनी सांगितलं. रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी पुन्हा कर्जतमधून तीन हजाराहून अधिक भाकऱ्या मुंबईकडे रवाना झाल्या. पुढील काही दिवसात ही मदत रोज पाठवण्याचे नियोजन karjat तालुका सकल maratha समाजाच्या वतीनं करण्यात येते आहे. maratha आरक्षणाच्या लढ्यात कर्जतकरांचा सहभाग नेहमीच महत्त्वाचा राहिला आहे. या भाकरी उपक्रमातून कर्जतकरांची समाजभिमुखता आणि एकजूट पुन्हा अधोरेखित झालेली आहे, असं मत विविध स्तरातून व्यक्त होत आहे. आणि यावेळी उदय पाटील, अनिल भोसले, शंकर थोरवे, अनिल मोरे, प्रदीप ठाकरे, अरुण देशमुख, सागर शेळके, प्रथमेश मोरे, सुरेश बोराडे, सौ प्रमिला बोराडे, विनोद पवाळी, बजरंग श्रीखंडे, मनोज लाड, रोशन दगडे, कैलास भामले, अल्पेश मनवे, निलेश धारणे, रोहिदास बडेकर, गजानन बोराडे, जयंत पाटील, प्रवीण ठाकरे, राजेश थोरवे, सतीश पिंपरकर, अजय भोसले, विशाल वांजळे, संतोष घोडे आदींसह अनेक समाज बांधवांनी karjat तालुक्याच्या वतीनं भाकरी घेऊन शनिवारी मुंबई गाठली आणि त्यानंतर रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी सुद्धा सकल maratha समाज karjat तालुक्याच्या वतीनं दोन भाकरीसोबत शेंगदाण्याची चटणी अशी तीनशे पॅ तीन हजार पॅकेट घेऊन आपल्या बांधवांना पोहोच केली. यावेळी महेंद्र भोईर, चंद्रकांत ढाकवळ, दिनेश भरकले, अविनाश निगोडसे, केतन घारे, भावेश देशमुख, सचिन विचारे, अतुल मंडावळे हे बांधव उपस्थित होते.
कालची परिस्थिती खूप भयान होती. काल आम्ही जेव्हा आझाद मैदानावरती आलो त्यावेळेस कुठेही खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती, अगदी पाण्यासाठी सुद्धा लोकांना व्ही टी स्टेशनला जायला लागत होतं, पाणी मिळत नव्हतं. आज आपण karjat तालुक्यामध्ये आवाहन केलं की जेवढं शक्य असेल तेवढं आपण बांधवांना खायला घालूया आणि त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये karjat तालुक्यातून असेल किंवा मुंबई परिसरातून असेल किंवा नवी मुंबई परिसरातून येथे असेल, maratha बांधवांनी आझाद मैदानावरती आपल्या आंदोलनकर्त्या भावबंधांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अन्नाची सोय केलेली आहे. आता बघितलं आपण तर पाणी किंवा अन्न हे बऱ्या प्रमाणामध्ये लोकांना वाटण्यात आलेलं आहे. तिथला एकही आंदोलक भूक उपाशी राहू नये अशा प्रकारची भावना संपूर्ण maratha समाजाची आहे आणि त्यानुसार गावागावातून भाकरींचा ओघ सुरू झालेला आहे. त्याबद्दल मी गावागावातील सर्वसामान्य नागरिकांना धन्यवाद देतो. जय हिंद.
आज ज्या या सरकारला शहाणपणा सुचण्यासारखी वेळ आहे की त्यांनी चालन केलं की चारशे पाचशे किलोमीटरवरून येऊन जरांगे पाटील हे आंदोलन सक्सेस करून घेणार नाही. मग काल रात्री जे आमच्या maratha बांधवांचे जे त्यांनी हाल केले त्या हालाला प्रत्युत्तर सा दादांनी आव्हान दिल्यावर आज मात्र मुंबईमध्ये सगळ्या सो सोयी सोयी कसं काय म्हणा विकत विकत काय म्हणा समाजाला एकदम योग्य पद्धतीने वागणूक मिळाले. याचाच अर्थ असा आहे की आता मात्र maratha हलणार नाही, आता हलणार नाही. आणि मराठ्यांना कोकणातून काय बाजू आहे या या फडणवीस सरकारने पण जाणून घ्यावा का मुंबईचे जे बारामतीवरून का जालन्यावरून का बीडमधून औरंगाबादमधून जे लोक आलेले आहेत, ते मराठवाड्यातून आलेले आहेत, त्या सगळ्या लोकांची हमी हा कोकण घेईल. आणि जरांगे पाटलांना जेवढ्या दिवस उपोषण करायची वेळी तेवढ्या वेळी कोकणातून हजारो मराठे, karjat तालुका हजारो मराठे त्यांच्याबरोबर राहील आणि आम्हाला आरक्षण द्यायला भाग पडेल. त्या आरक्षणाबद्दल त्यांना कधीच एकत्र येणार नाही. का मुंबईमध्ये?
आजची परिस्थिती पाहता काल जेव्हा आम्ही जरांगे दादा पाटील उपोषणाला बसले आझाद मैदानाला, तेव्हा अशी परिस्थिती शासनाने केली का नाही कुठल्या प्रकारचं पाणी, अन्न आणि कुठल्या प्रकारची या ठिकाणी संध्याकाळची लाईटसुद्धा बंद केली होती आणि टॉयलेटला जायला सुद्धा कुठल्याही प्रकारचा व्यवस्था केली नव्हती. एवढी भयानक परिस्थिती सरकारने केली होती. आणि जेव्हा जरांगे दादा पाटीलनी काल जो इशारा दिला आणि त्या एका इशाऱ्यामुळं सरकारला नमावं लागलं. सरकारने जर जरांगे दादांचा अंत जर बघितला तर उद्या हा जाऊन maratha काय करेल त्याचा भरोसा नाही. तर सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी त्वरित निर्णय घेऊन या आरक्षणाचा तिढा सोडवावा आणि जे आज जे काही परिस्थिती निर्माण झाली लोकांची खाण्यापिण्याची, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचा karjat maratha सकल maratha समाज जेवढी काय भाकरी, अन्नी पाणी जे काय असेल ते आम्ही रोजच्या रोज पुरू. आज आम्ही सकाळी सुद्धा, आज संध्याकाळी सुद्धा, उद्या सुद्धा सकाळी आज पाच हजार भाकरीचं नियोजन केलं होतं पूर्ण भाजीसहित सगळ्यांना. उद्या सुद्धा सकाळी, दुपारी, संध्याकाळी तिन्ही टाईम म्हणजे आमचा जो सकल maratha समाज आहे raigad जिल्ह्यातला हा पूर्णपणे आता पेटलेला आहे. ज्यावेळेस जरांगे दादा पाटील जेव्हा फसवलं गेलं होतं त्यावेळेस पण सुद्धा आम्ही प्रत्येक नाक्या नाक्यावर पूर्ण हायवे रोडला पूर्णतः भाकरी भाजी सगळी दिली होती. पुन्हा जोशाने त्याच जोशाने maratha उ उतरलेला आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जी काही जेवढी महाराष्ट्राचा तलागालाचा जो maratha आला त्याला काही कमी पडू देणार नाही. ही आमचा karjat सकल maratha करता ग्वाही आहे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.